नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि A2Z platform India या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, 35 वर्ष एका गावाने जिची सेवा केली, जिच्यावर प्रेम केलं, ती हत्तीण माधुरी आज त्या गावात नाही. न्यायालयाच्या एका आदेशानं तिला दूर शेकडो किलोमीटर गुजरातला नेलं गेलं. ही गोष्ट आहे भावनांची, न्यायाची आणि प्रश्नांची. ही गोष्ट आहे माधुरी हत्तीण प्रकरणाची. नांदणी, कोल्हापूर जिल्हा येथील जैन मठात राहणारी महादेवी नावाची हत्तीण. गावकरी तिला प्रेमानं माधुरी म्हणायला सुरुवात केली. सण, पूजा अर्चा, यात्रांमध्ये तिचं स्थान पवित्र होतं. ती गावाच्या श्रद्धेची मूर्ती झाली होती. 2025मध्ये PETA या प्राणी कल्याण संस्थेने तिच्या आजारांविषयी चिंता व्यक्त केली. वन विभागाने चौकशी केली आणि कोर्टात अहवाल सादर केला. मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला, माधुरी हत्तीण गुजरातमधील वनतारा केंद्रात हलवण्यात यावी. या निर्णयाने गावात खळबळ माजली, लोकांच्या भावना जखमी झाल्या. 29 जुलै रोजी माधुरीला घेऊन जाण्यात आलं. अनेकांनी रस्त्यावर उतरून विरोध केला, अश्रू ढाळले. काही ठिकाणी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. परंतु वनतारा संस्थेने स्पष्ट केलं, आम्ही केवळ न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत आहोत. तिच्या आरोग्यासाठी, तिच्या दीर्घ जीवनासाठी आम्ही सर्व सोयीसुविधा देत आहोत. तिचा उपचार, संगोपन आणि जपणूक योग्य प्रकारे केली जात आहे. पण एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. काय न्यायालयाचा निर्णय अंतिमच असावा की लोकांच्या भावना देखील न्यायाचा भाग असावा? माधुरी गेली, पण ती एक हत्तीण नव्हती. ती एक भावना होती, विश्वास होता आणि त्याच विश्वासाचा घात झाला. तुमचं मत काय? न्याय झालाय की कुणाच्या भावना गहाण ठेवून निर्णय झालाय? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच सखोल आणि सत्य कहाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.